मुंगी किती लहान, तिला मुंबई ते पुणे प्रवास करायला कदाचित 3-4 तास लागतील. पण तीच मुंगी पुण्याला जाणाऱ्या माणसाच्या कपड्यावर चढली तर सहज 3-4 तासात पुण्याला पोहोचेल की नाही? त्याप्रमाणे आपल्या प्रयत्नांनी भवसागर ओलांडणे फार कठीण, कदाचित शेकडो जन्म लागू शकतील. त्यापेक्षा गुरूंचे बोट घट्ट धरा, त्यांनी सांगितलेल्या मार्गावरून श्रद्धेने वाटचाल करा. बघा किती सहजपणे ते तुम्हाला सुख, समाधान व अखंड आनंदाच्या नगरात घेऊन जातील. गुरु हे गुळासारखेच असतात, त्यांना फक्त तिळासारखे चिटकून राहा. आयुष्य गोड झाल्याशिवाय राहणार नाही. आपण खूप नशीबवान आहोत की आपल्या आयुष्यात सद्गुरू आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.